अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेव्हा आपलं काम करण्यासाठी आपल्या मनातल्या इच्छा ज्या काही आहे, संसारिक अडचणी आहे, मनातल्या इच्छा आहे, त्या पूर्ण करण्यासाठी आपण महाराजांना संकल्प करतो किंवा विनंती करतो, महाराज मी ह्या या कार्यासाठी ही ही सेवा करत आहे, तुम्ही माझ्याकडनं करून घ्या. कारण अर्थात करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही मी फक्त निमित्त मात्र. पण जेव्हा ही सेवा करून झाल्यावर, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्यावर नंतर काय काय करायचं असतं तेच आपण ना आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी आता समजा एखाद्या स्त्रीला एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताची पारायण करायचे. आता एक सांगते, एकशे आठ स्वा-, स्वामी चरित्र सारामृत पारायणाचं उद्यापन काही असतं का, किंवा एकवीस पारायणाचं उद्यापन काही असतं का? महाराजांना काही द्यावं लागतं का? अहो, त्यांना काहीच लागत नाही. त्यांना लागतं तो फक्त तुमचा आत्मविश्वास, तुमची श्रद्धा आणि वेळ, या तीन गोष्टी पाहिजे आहे त्यांना. बाकी त्यांना तुमच्याकडनं काहीच नको. अख्खं ब्रह्मांड ते चालवतात, त्यांना आपण काय देऊ शकतो तर त्यांची फक्त सेवा करू शकतो आपण, तीच जास्त प्रिय आहे. महाराजांना काय प्रिय आहे तर महाराजांना तुम्ही प्रिय आहात. बाकी स्वामींना, अ, तुम्ही काय पेढे, कुठले अलंकार, कुठले वस्त्र काही नाही. संपूर्ण महाराज हे दिगंबर अवस्थेत होते. महाराज नेहमी म्हणायचे की माझ्या लंगोटाची किंमत ह्या विश्वा इतकी सुद्धा नाही आहे, तर त्यांना आपण काय देऊ शकतो. पण होय, त्याची सेवा मात्र करू शकतो जी लाख मोलाची आहे आणि त्यांना तीच प्रिय आहे. बघा आता समजा आपण सगळेजण लवकरच एकवीस स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला दत्त जयंतीनिमित्त सुरुवात करणार आहोत किंवा गुरुचरित्र पारायणाला तुम्ही सुरुवात करणार आहोत. सात आहे, एक आहे, तर काय करायचं, आदल्या दिवशी सेवा करण्याच्या आधी किंवा ताई आज ना मला, मला सेवा रुजू करायची असते महाराजांसमोर, आज नाही जमलं ताई मग मी संध्याकाळी रुजू करू का, हरकत नाही. म्हणजे जर आज जर तुम्ही पारायणाला सुरुवात केली किंवा अगदी, अ, काल केली पण आ-, नाही जमलं, आज जायचं केंद्रात, मठात, मंदिरात, दत्त महाराजांच्या मंदिरात, श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरात, स्वामींच्या मठात, केंद्रात जायचं, नारळ, खडीसाखर आणि एखादं फुल आणि यथाशक्ती दक्षिणा, यथाशक्ती एक रुपया ठेवलं तरी चालतं किंवा अगदी नाही ठेवलं तरी चालतं, पण नारळ, खडीसाखर आणि एखादं गुलाबाचं फुल तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याच्याबरोबर अगरबत्ती असेल तर अगरबत्ती घेऊन जावी, महाराजांसमोर ठेवायचं. ठेवून झाल्यावर मनातल्या ज्या काही इच्छा आहे की महाराज ह्या ह्या कार्यासाठी ना मी तुमची सेवा करत आहे आणि तुम्ही माझ्याकडनं ती करून घ्यायची, तुम्ही माझ्याकडनं ती सेवा करून घ्या, असा आपल्याला प्रार्थना करायची. प्रार्थना करून झाल्यावर ते नारळ, खडी साखर तिथेच ठेवायचं. बऱ्याच वेळा आहे ना, अ, अशा कमेंट्स येतात की ताई आमच्याकडे, अ, मंदिर नाही आहे, मठ नाही आहे, मग आम्ही काय करू शकतो. बघा दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामींचं मंदिर असेल, केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्ही ठेवू शकता. अगदी कुठलंच मंदिर नसेल तर गणपती बाप्पांच्या पण मंदिरात जाऊन तुम्ही ठेवू शकता.
कुठलं तर मंदिर असेल, पण शक्यतो दत्त महाराजांचं मंदिर, स्वामींचं मंदिर, श्रीपाद श्रीवल्लभांचं मंदिर, कुठेतरी थोडंसं लांब जाऊन जर तुम्ही ज्या कार्यासाठी सेवा करता आहे जर तिथे जाऊन विनंतीच नाही केली तर कसं होईल. आता विनंती नाही केली तर मनातली इच्छा पूर्ण नाही होत असं अजिबात नाही बरं का. पण महाराजांना सांगतो ना आपण, आपण खूप काही देणं लागतो त्यांचं. एक तर आपण एवढं ढिगभर मागत असतो, सेवा आपण इतकीच करतो, मग त्याच्यासाठी त्यांना विनंती करणं की महाराज, आणि सेवेत अडथळे येत नाही. जेव्हा जाऊन महाराजांना विनंती केली जाते मग ज्या काही अडचणी आहे, मग भलेच मध्येच सुतक येतं, मध्येच विटाळ येतो, मध्येच आपलं काहीतरी होतं, मध्येच आपला मूड लागत नाही, बऱ्याच काही गोष्टींमध्ये घडत राहतात. म्हणजे सगळं निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून ते जाऊन विनंती करायची असते की महाराज माझं एवढं एवढ्या कामासाठी मी अशा अशा सेवा करत आहे, त्या निर्विघ्नपणे पार पडू द्या. ही तुमची विनंती करून झाली की मग तुम्ही सेवेला सुरुवात करा. बघा खंडन नाही येणार. गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये हमखास पंधरा वीस कमेंट अशाच असतात, ताई अडचण आली, ताई सुतक आलं, मग काय करू. बघा गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथ आहे, जी पोथी आहे श्री गुरुदेव दत्त जो ग्रंथ आहे, जी पोथी आहे, तर ती पोथी जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता त्याला खंडन पडू द्यायचं नाही. तुम्हाला अडचण आली, मासिक धर्म आला, ते कोणाकडनं तरी करायचं असतं, मग त्या अडचणी येऊ देऊ नये ना म्हणून आपल्याला सेवा रुजू करायची असते. आणि नव्याण्णव टक्के तुम्ही आत्मविश्वासाने, तुम्ही श्रद्धेने महाराजांची सेवा करता, तुमचे काम होतातच, हजार टक्के तुमचे काम होतातच. पण योग्य वेळ आल्याशिवाय परमेश्वर कधीही कोणाला काही देत नाही. पण एक सांगते, तुमची कुठलीच सेवा कधीच वाया जाणार नाही. तुम्ही अगदी कमेंट सेक्शन मध्ये श्री स्वामी समर्थ जरी लिहिता रोज, ती सुद्धा तुमच्याकडनं सेवा घडते आणि ती सुद्धा तुम्हाला त्या सेवेची परतफेड महाराज वेळ आल्यावर देतातच. एवढंच आहे की एखाद्याचं आहे ना अगदी समजा एकवीस पारायणाच्या आतच त्याच्या इच्छा पूर्ण होता आणि काही काही जणांकडून एकशे आठ पारायण पूर्ण करून घेता आणि त्याच्या एक दोन महिन्यानंतर मनातल्या इच्छा पूर्ण होतात. आता कोणाला केव्हा द्यायचं काय द्यायचं हे परमेश्वराच्या हातात आहे, तुम्ही आणि मी ठरवू नाही शकत. कदाचित अर्थात ते प्रत्येकाचा तो एक प्रारब्ध असतो, प्रत्येकाचा भोग असतो. जोपर्यंत आपले भोग संपत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या मनोकामना किंवा आपली प्रगती होत नाही. आणि मला तरी वाटतं ना की एखाद्याला आता समजा एकशे आठ पारायण मी केले आहे आणि एकवीस पारायणामध्ये मध्येच मला अनुभव आला, तर मग बाकीचे पारायण करण्यात जेवढी आतुरता असते ना तेवढी राहत नाही. आपण माणूस आहोत. बघा बरं, जर तुमचं काम झालं ना, हे होण्याच्या आधीची जी तळमळ असते ना आपली, ती खूप असते. झाल्यावर मग आपण पण हे करतो, हा ठीक आहे ठीक आहे. म्हणजे मी तर म्हणते माझ्या माझं वैयक्तिक सांगते, माझ्याकडनं पूर्ण सेवा करून घेता मगच महाराजांना जे द्यायचं असेल किंवा माझ्यासाठी जे योग्य आहे तेव्हा महाराज देता. म्हणून मी तुम्हाला सांगते ना की उलट आधी चांगलं आहे की सगळ्या, कारण तेवढे एकशे आठ पारायण आपण इतकं प्रामाणिकपणे करत असतो, इतकं आत्मीयतेने करत असतो ना, जेवढं अर्ध पारायण झालं की हा अरे हा आपलं काम झालंय, मग आपण नाही आता सेवा करायची आहे, ते ती सेवा करायची आहे पूर्ण. या हेतूने सेवा करतो. पण जेव्हा आपल्याला ती सेवा करायची असते की नाही मला एकशे आठ पारायण माझ्याकडनं करून घेणार आहे महाराज, मला हे पाहिजे आहे, मला ते करायचं आहे, ते करायचं आहे, त्याच हेतूने आपण एकदम तळमळीने रोज व्यवस्थित पारायण करतो. तुम्हाला पण याचा अनुभव आला असेल. म्हणून जोपर्यंत आपल्या मनोकामना पूर्ण होत नाही आणि त्या अडचणी येऊ नये म्हणून आपल्याला ना नारळ खडी साखर ठेवायचा असतो. हा कुठलाही काय म्हणतो ना साकडं नाहीये किंवा कुठलं पण महाराजांना आपल्याला काही द्यायचं नाहीये, आम्हीच दाखवायचं नाही, आपल्या अडचणी येऊ नये म्हणून ते करायचं असतं. आता मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या, सगळं काम आपलं झालं, सगळं छान झालं, महाराज तुम्ही माझ्याकडनं करून घेतलं, सत्य माझ्याकडनं तुम्ही करून घेतलं, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या. कधी महाराजांकडे गेलात का? कधी सांगितलं की महाराज आनंद होतो, आपण लगेच thank you म्हणतो की स्वामी तुम्ही माझं ऐकलं, माझं मनातल्या इच्छा कंप्लीट झाल्या, जे असेल ते झालं. पण त्याच्यानंतर कधी मठात, केंद्रात, मंदिरात गेलात का? परत गेल्यावर जर तुमची इच्छा असेल तर आपण खूप काही देणं लागतो, पण जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही परत तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्यावर परत नारळ खडी साखर घेऊन जाऊ शकता, जर इच्छा असेल तर जाऊन महाराजांचरणी रुजू करू शकता. कारण ती सेवा रुजू झाली ना. आधी कशाला गेलो होतो आपण? आधी आपण की महाराज माझ्याकडनं ती मी ज्या काही सेवा करते आहे त्या तुम्ही पूर्ण करून घ्या, त्याच्यासाठी गेलो होतो. आणि आता आपण का बरं जातो आहे, तर आपण याच्यासाठी जातो आहे की महाराज मी ज्या काही कारणासाठी माझ्या सेवा होत्या त्या तुम्ही पूर्ण करून गेल्या घेतल्या, तर ती सेवा तुमच्या चरणी माझी रुजू झाली. रुजू झाली. आधी सुरुवातीला का गेलं की महाराज माझ्याकडनं तुम्ही ती सेवा करून घ्या बरं का, जे काही आहे त्या अडचणी सगळ्या दुःख कमी होऊ द्या आणि माझी सेवा सुखरूप होऊ द्या. ती झाली, मग सेवा तुमच्या चरणी ती रुजू झाली, मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या. हे करण्यासाठी आपण कधी जातो का? फक्त काम झालं फोटो समोर thank you म्हणतो नाही, कृतज्ञता सुद्धा व्यक्त करायची असते. कारण ज्यांच्यामुळे सगळं आपल्या आयुष्यातली काहीतरी गोष्ट आहे ज्यासाठी आपण खूप प्रयत्न करत होतो, ज्यासाठी आपण किती वर्ष वाट पाहिली, पण ती महाराजांच्या सेवेने आणि अर्थात तुमच्या कष्टाने सुद्धा. घरात बसून सेवा करून महाराज कधी पावत नाही. तुमचं प्रामाणिकपणा, तुमचे कष्ट, तुमचे अथांग कष्ट महाराज बघत असतात, त्याच्यावर आपल्याला ते फळ आणि आपले कर्म सुद्धा महत्वाचे असतात. मग जेव्हा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात तेव्हा आपण महाराजांकडे जाऊन thank you म्हणतो का? तेव्हा आपण नारळ खडी साखर ठेवायचं असतं जर तुमची इच्छा असेल तर, आणि म्हणायचं की महाराज मी जी काही सेवा माझ्याकडनं तोडकी मोडकी तुम्ही करून घेतली आहे ती मी तुमच्या चरणी रुजू करते, ज्या काही मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या आहे त्याच्यासाठी तुम्ही thank you म्हणावं. हे खरं असतं आणि हे करायचं असतं. भले ताई माझ्या जवळपास मंदिर नाही आहे, केंद्र नाही आहे, पण जर माझ्या इच्छा पूर्ण झाल्या तर मी वीस तीस किलोमीटर जाऊन महाराजांचे आभार नाही मानू शकत का? आजही कितीतरी लोक आहेत जे जे दर पौर्णिमेला अक्कलकोटला जातात. एवढं भाग्य तर म्हणजे माझं नाही आहे, पण खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात की जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाता, दर पौर्णिमेला अक्कलकोटला जाणं, दर अमावस्येला अक्कलकोटला जाणं ही किती मोठी सेवा घडते आहे. आणि जो जो दर पौर्णिमेला अशा बारा पौर्णिमा करतो किंवा बारा अमावस्या करतो ना, त्याच्या आयुष्यात कधीच कुठलंच दुःख संकट येत नाही. आणि असे असंख्य स्वामी भक्त आहे जे जाता, म्हणजे ते खरंच खूप भाग्यवान असेल, खूप तुमची मागच्या जन्माची ती पुण्याई असेल की तुम्ही दर पौर्णिमेला जाता. आजही बऱ्याच महिला आहेत ज्या दिंडोरीला जाऊन किंवा त्र्यंबकला जाऊन जे दर महिन्याला पारायण करता, नवनाथ पारायण करता, सामूहिक नवनाथ पारायण करता किंवा हवनयुक्त गुरुचरित्र पारायण करता, खूप भाग्यवान आहात. ही सेवा करायला लोकांचं आयुष्य जातं. एकदा गुरुचरित्र पारायण लोकांचं तर असं असतं ना की एकदा केलं की झालं बाबा मी परत करत नाही, पण अशा बऱ्याच महिला आहेत ज्या दर महिन्याला एकदम प्राऊडली गुरुचरित्राचं पारायण करता, सगळं महाराज करून घेता, आपण कोणी नाही. पण जेव्हा आपले कामं होता, अगदी नाही जरी झालं की चला मी अकरा गुरुवार केले, नाही झालं माझ्या माझ्या मनातला इच्छा अकरा गुरुवारपर्यंत, पण तरी पण जाऊन ती सेवा तर रुजू करावी लागते ना की महाराज मी तुमच्या माझ्याकडनं तुमची तोडकी मोडकी सेवा झाली बरं का, रुजू करते. केव्हा द्यायचं, काय द्यायचं, कसं द्यायचं, कोणाला द्यायचं हे सगळं त्यांना माहिती आहे. आपलं ठरलेलं आहे हो, सगळं ठरलेलं आहे, विचार करण्यात अर्थ नाहीये. ठरलेलं आहे मला माहिती आहे, पण ते चांगलं घडावं किंवा ते अजून व्यवस्थित घडावं त्याच्यासाठी तर आपण सेवा करू शकतो, नामजप करू शकतो. महाराजांना तुमच्याकडनं हे जे आपण महाराजांना छानपैकी कपडे घालतो, छानपैकी फेटा घालतो, काही काही त्यांना खायला देतो, त्यांना काडीचा रस नाही. हे वस्त्र महाराज घालता का? आपली आपली इच्छा असते, आपली ती म्हणतो ना की आपलं त्यांच्या प्रती कृतज्ञता आहे की आपण डेकोरेशन वगैरे सगळं करत असतो, पण त्यांना याच्यात रस नाही. त्यांना तुम्ही आवडता, तुमची भक्ती आवडते, तुमचं मन आवडतं की याच्या आयुष्यात जर थोडीशी मी दुःख दिले, थोड्याशा अडचणी दिल्या तर तो काय करतो, तो माझ्यावर चिडतो का, किंवा तो माझी सेवा बंद करतो का, तो माझी सेवा सोडून देतो का? महाराजांच्या सेवेत देणं सगळ्यात सोपं आहे आणि त्याहून सोपं काय आहे, सेवा सोडून जाणं. पण सगळ्यात अवघड आहे की महाराजांच्या सेवेत टिकून राहणं. आज असे खूप लोक आहे जे सेवा आले, सेवा केली, इच्छा कंप्लीट झाल्या नाही, मग आम्हाला काहीतरी बोलून ते निघून जाता, पण ते त्यांचं कर्म आहे. आणि आज असेही लोक आहे अखंड ज्यांच्या आयु आयुष्यात खरंच खूप अडचणी आहे, पण त्यांची स्वामी सेवा थोडीसुद्धा कमी नाही झाली. आणि हीच खरी महाराजांची देण आहे आपल्याला की आपल्याला आयुष्यात जरी अडचणी आल्या, संकट आल्या, स्वामी सेवा सोडायची नाही, ती आपल्या मरेपर्यंत आपल्यासोबत असणार आहे. आणि कदाचित तेच कर्म आपल्याला मरेनंतर जो काही आत्माचा प्रवास आहे त्याला सुद्धा कामाला येणार आहे. म्हणून स्वामी मार्गात येणं सोपं आहे, जाणं तर त्याहून सोपं आहे, पण टिकणं खूप अवघड आहे. आणि आपणच तोच खरा महत्त्वाचा काळ आहे की आपण टिकतो, काही पण अडचणी येऊ, संकट येऊ, दुःख आले, त्रास आले तरी आपल्या सेवा वाढणार, आपल्या अडचणी कमी होणार नाही. कारण महाराजांना त्यांनी त्यांनी सगळं रचून ठेवलंय, सगळा खेळ त्यांनी मांडून ठेवला आहे. फक्त आपल्याला त्यांच्या कार्यावर ते जसं सांगतील तसं आपल्याला करायचं आहे आणि त्यांच्या चरणांशी आपल्याला लीन व्हायचं आहे, यात काही शंका नाही. कारण जो महाराजांच्या चरणांजवळ आलाय त्याचा योगक्षेमम स्वतः महाराज चा चालवता, बाकी दुसरं काहीच बघायची गरज आपल्याला पडत नाही. पण त्याच्यासोबत आपले कर्म पण खूप चांगले असणं महत्त्वाचं आहे बरं का. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.